नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भुसावळमध्ये वर्ल्ड मिशन सोसायटी चर्च ऑफ गॉडतर्फे भव्य स्वच्छता मोहीम, तीनशे किलो कचरा गोळा. भुसावळ, बुधवार दिनांक मे चौदा रोजी दुपारी बारा ते तीन या वेळेत भुसावळ खडका चौफुली परिसर व आजूबाजूच्या दोन किलोमीटर क्षेत्रात world mission society church of God या संस्थेच्या सत्तर स्वयंसेवकांनी स्वच्छता मोहीम राबवली. या मोहिमेमध्ये परिसर स्वच्छ व सुंदर करण्यात आला असून सुमारे तीनशे किलो कचरा गोळा करण्यात आला. या उपक्रमात विशेष पाहुणे म्हणून उपस्थित होते किरण कोलटे, अध्यक्ष, भाजप भुसावळ पश्चिम विभाग, संदीप सूर्यवंशी, शहराध्यक्ष, भाजप भुसावळ, मुकेश मोरे, शिक्षक आघाडी जिल्हा उपाध्यक्ष, सागीर, अध्यक्ष, हिंदू मुस्लिम कमिटी भुसावळ शहर. या सर्व मान्यवरांनी उपस्थित राहून स्वयंसेवकांचे मनोबल वाढवले आणि त्यांचे कौतुक केले. चर्चचे अध्यक्ष संदीप झोरे यांनी चर्चची माहिती देताना सांगितले की world mission society church of God ही संस्था जगभरातील एकशे पंचाहत्तर देशांमध्ये कार्यरत असून आठ हजार पेक्षा जास्त चर्च आणि चाळीस लाखांहून अधिक सदस्य आहेत. आम्ही बायबलमधील शिकवणीनुसार कार्य करतो आणि समाजसेवेला प्राधान्य देतो. त्यांनी पुढे सांगितले की आम्ही स्वच्छता मोहीम, रक्तदान, वृक्षारोपण, वृद्धाश्रमांना मदत अशा विविध सामाजिक उपक्रमांमध्ये सातत्याने सहभागी होतो. भाजप नेते किरण कोलटे यांनीही मोहिमेत प्रत्यक्ष सहभाग घेतला व सांगितले, मला या उपक्रमात सहभागी होऊन अभिमान वाटतो. समाजहिताच्या अशा उपक्रमांना आमचा नेहमीच पाठिंबा राहील व आवश्यक प्रशासकीय मदतही दिली जाईल. या स्वच्छता मोहिमेमुळे परिसरातील नागरिकांनीही समाधान व्यक्त केले असून चर्च ऑफ गॉडच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. रिपोर्टर कुणाल भानुशाली, महाराष्ट्र हेड यांची रिपोर्ट.